त्वत्पदछंद निरंतर राहो, प्रेम मनातून वाहो, प्रेम मनातून वाहो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये 14व्या स्तोत्राच्या पहिल्या वचनात असे म्हटले आहे, मूढ मनात म्हणतो देव नाही, लोक दुष्ट व अमंगळ कर्मे करीतात, सत्कर्म करणारा कोणी नाही. सत्कर्म किंवा सत्कृत्य म्हणजे कोणताही मोबदला न घेता केलेले चांगले काम. जेव्हा मनुष्य मनात म्हणतो की देवच नाही, तेव्हा सत्कर्म करण्याची त्याला गरजच वाटत नाही. तो सतत स्वार्थीपणाने वागतो. त्याच्या वागण्यात लबाडी, फसवणूक, भ्रष्टाचार, उद्धटपणा, निष्ठुरपणा व असंवेदनशीलता दिसून येते. हा झाला देव नाही असे म्हणणाऱ्या मूर्ख लोकांचा गट. परंतु आपल्या सत्कृत्यांनी स्वतःला नीतिमान ठरविण्यासाठी धडपडणारा आणखी एक गट आहे. आपण केलेली पापे व अपराध धुतले जावेत व लोकांनी आपल्याला धार्मिक, दानशूर व नीतिमान म्हणावे म्हणून ते सामाजिक संस्थांना, धार्मिक स्थळांना दान व देणग्या देणे, गरीब व भिकाऱ्यांना अन्न, कपडे, औषधे व इतर वस्तू वाटणे, ठराविक लोकांची सेवा करणे अशा गोष्टी करीतात. अशाने देव त्यांना क्षमा करील व त्यांना मोक्ष म्हणजेच तारण व स्वर्गात स्थान मिळेल असे त्यांना वाटते. परंतु या संदर्भात एफिस 2:8-10 मध्ये स्पष्टपणे सांगितले आहे, कारण कृपेनेच विश्वासाच्या द्वारे तुमचे तारण झालेले आहे आणि हे तुमच्या हातून झाले असे नाही, तर हे देवाचे दान आहे. कोणी आढ्यता बाळगू नये म्हणून कर्मे केल्याने हे झाले नाही. आपण सत्कृत्य करावी म्हणून ख्रिस्त येशूच्या ठाई निर्माण केलेले असे आपण त्याची हस्तकृती आहो. ती सत्कृत्य आचरित आपण आपला आयुष्यक्रम चालवावा म्हणून देवाने ती पूर्वी योजून ठेवली. येथे चार महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. 1. सत्कर्मांनी अथवा सत्कृत्यांनी आम्हाला तारण म्हणजेच मोक्ष व स्वर्गात प्रवेश मिळत नाही. 2. तारण परमेश्वराच्या कृपेने प्राप्त होते व ते देवाचे दान आहे. यासाठी आपल्याला कोणताही खर्च अथवा मोबदला द्यावा लागत नाही. 3. तारण हे केवळ प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवल्यानेच प्राप्त होते. 4. सत्कृत्यांनी आम्हाला तारण किंवा मोक्ष मिळत नाही, परंतु आम्ही सत्कृत्य करावीत म्हणूनच आम्हाला तारण ही देणगी देण्यात आली आहे. तुम्ही म्हणाल तर मग सत्कर्म करून काय फायदा? वचन सांगते, तरी ह्याविषयी आश्चर्य करू नका, कारण कबरेतील सर्व माणसे त्याची म्हणजेच देवाचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्ताची वाणी ऐकतील आणि ज्यांनी सत्कर्म केली ते जीवनाच्या पुनरुत्थानासाठी व ज्यांनी दुष्कर्मे केली ते न्यायाच्या पुनरुत्थानासाठी बाहेर येतील. आपण जीवनाच्या पुनरुत्थानासाठी कबरेतून बाहेर येऊन येशू ख्रिस्ताबरोबर स्वर्गात जाणार की न्यायाच्या पुनरुत्थानासाठी बाहेर येऊन सार्वकालिक नरकात शिक्षा भोगण्यासाठी जाणार? तरतूद आजच करावी लागेल. यावर विचार करून योग्य निर्णय घेण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.